नमस्कार मित्रांनो, कितीही चांगले काम केले तरीसुद्धा त्या लोकांना तुम्ही तेव्हाच आठवणीत येता जेव्हा त्यांचं तुमच्याकडे काहीतरी काम असतं किंवा त्यांना तुमची गरज असते. एखाद्या व्यक्तीला मिळवणेच मिळवलं म्हणजेच ते प्रेम असतं असं नाही. दूर राहून पण त्याला सतत आठवण काढणे हे पण एक प्रेमच आहे. वेळ ही मुखी नाही, फक्त ते एक मौन आहे आणि ते वेळ आल्यावरच आपल्याला सांगते की ती त्यावेळी कोण कोणाचं आपलं कोण आहे. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ज्या समजत नाहीत आणि जेव्हा त्या समजतात तेव्हा त्या स्वतःवरून जाव्या लागतात, तेव्हाच त्या समजतात. नाती खूप विचित्र असतात, ती खोटं बोलण्याने नाही तर खरं बोलण्याने तुटून जातात. कारण झो खोटं बोलल्यानेच ती नाती बरेचदा तुटलेली देखील आपण पाहिलं आहे. वेळेचं माहीत नाही कोण कोणासोबत असतं, पण आपल्या लोकांचं माहीत आहे की ते वेळ आल्यावरच सांगतात कोण कसं आहे. एका विवाहित स्त्रीचं चरित्र तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तिची ही दोन हरकते तुम्हाला बघावी लागणार. तिचं म्हणजे एक, ती जर नेक असेल तर परपुरुषामध्ये कधीच दिलचस्पी दाखवत नाही आणि दुसरं म्हणजे ती नात्यापेक्षा जास्त पैशाची व्हॅल्यू कधीच करत नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.